मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा 11 महिन्याचा कार्यकाळ आता संपलेला आहे. आता 11 महिन्याचं प्रमाणपत्र घेऊन आम्ही कुठल्या ठिकाणी नोकरी मागायला जावी अशा प्रकारचा प्रश्न आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना रामगिरी बंगल्यावर केला. त्यावर माननीय मुख्यमंत्री बोलू शकलेले नाहीत. पण या बेरोजगार तरुणांना, या प्रशिक्षण घेतलेल्या रोजगार प्रशिक्षण घेतलेल्या या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही एक निर्णय घेतलेला आहे. 288 आमदारांचे आम्ही समर्थन पत्र घेणार आणि दुसरा एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की या महाराष्ट्रामध्ये जे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फिरतील त्यांना फिरणं मुश्किल आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. कारण या मुख्यमंत्री, या लाडक्या भावानी, या लाडक्या बहिणीनं या ठिकाणी या सत्तेमध्ये 237 लोकांना निवडून दिलंय. आज 1500 रुपये मागणारी युवती आज मोठ्या संख्येनं आज संविधान चौकात आलेली आहे. यांचं म्हणणं आहे, आम्हाला आता 1500 नकोत, आम्हाला कायमस्वरूपी हक्काची नोकरी पाहिजे. याकरिता आम्ही या पुढील काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत.